नमस्कार मंडळी, आजच्या पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आजचा आपला टॉपिक आहे गावरान कोंबड्यांसाठी NeoDox पावडर देण्याचे फायदे आणि वापरण्याची पद्धत. सर्वप्रथम आता आपण शेडवर आलेलो आहे आणि आपण आपल्या कोंबड्या सोडलेल्या आहेत, त्यांना खाद्य दिलेलं आहे, फक्त आपल्याला पाणी द्यायचं आहे. आज आपण त्यांना NeoDox पावडर देणार आहेत. आणि ही पिल्ले बघा, खूप चांगली क्वालिटी आहे त्यांची, पूर्ण प्युअर नॅचरल हॅचिंग आणि नॅचरल ब्रूडिंग करतो आपण. आणि पिल्ले आपली दोन ते तीन महिन्याची झाली तर आपण सोडून देतो. तर आपल्याकडे पिल्ले आता मस्तपैकी झालेले आहेत आणि आपण त्यांना NeoDox पावडर देणार आहेत, कारण की आता थंडीचे दिवस आहेत आणि थंडीमध्ये सी आर डी सारखे रोग येतात. तर आपण थंडी असल्यामुळे त्यांना गरम पाणी देतो आहे. सकाळी सकाळी गरम पाणी, त्याच्यात वॉटर सॅनिटायझर टाका, मग ही NeoDox पावडर तुम्ही देऊ शकता. तुम्हाला सर्वप्रथम NeoDox पावडर आणायची आहे, कोणत्या पण पेट शॉपमध्ये तुम्हाला इझिली मिळून जाईल. ती एकशे सत्तर एकशे ऐंशी अशा दरम्यान भेटते आणि तुम्हाला एक लिटर पाण्यामध्ये एक ग्रॅम NeoDox पावडर टाकायची आहे. NeoDox पावडर एक लिटर पाण्यामध्ये एक ग्रॅम तुम्ही टाकू शकता आणि तिला पाच ते सात दिवस, एक हफ्ता तुम्ही लगातार द्या. खाद्यात मिसळून पण देऊ शकता. एक किलो खाद्यात एक किंवा दोन ग्रॅम NeoDox पावडर मिसळू शकता तुम्ही. हा डोस म्हणजे ही पावडर तीन ते चार दिवस नाही ते एक हप्ताभर पण देऊ शकता. आणि तुम्हाला तिची पावडर म्हणजे त्या NeoDox पावडरची पावर आहे ती जाऊ नये म्हणून तुम्ही एक असा प्लॅस्टिकचा डब्बा घ्या, त्या डब्यामध्ये तिला फोल्ड करून मी मी त्या प्रकारे केलेलं आहे तसंच तुम्ही तिला फोल्ड करून ठेवून द्या. तर आपण आता एक लिटर पाण्यात एक ग्राम NeoDox पावडर टाकलेली आहे आणि आता हे बघा, आपले पिल्ले खूप चांगल्या प्रकारे असे पाणी पित आहेत. तर NeoDox पावडर ही एक अँटीबायोटिक बॅक्टेरियल संसर्ग उपचार करण्यासाठी वापरली जाते. आता आपण या पिल्लांना पण ती NeoDox पावडर दिलेली आहे आणि त्यांना त्यांचं खाद्य देखील टाकलेलं होतं. खूप चांगली अशी क्वालिटी आहे. मोठ्या कोंबड्यांसाठी तुम्हाला द्यायचे असेल तर असे दोन ते तीन महिन्याच्या पिल्लांना तुम्ही देऊ शकता. या कोंबड्याला पण आपण हीच पावडर दिलेली आहे. या पावडरने खूप साऱ्या अशा बिमाऱ्या, सी आर डी मेन म्हणजे सी आर डी सारखे थंडीमध्ये सी आर डी रोग ह्याच्यावर परिबंध लावू शकते, ती प्रभावी करू शकते. आणि मेन म्हणजे आपल्या कोंबड्यांची वाढ सुधारते, पचन शक्ती पण वाढते आणि रोगप्रतिकार शक्ती वाढते, मृत्यूदर कमी होतो आणि ए एक प्रोडक्शन पण वाढतो. तर आपल्या पिल्लांची क्वालिटी बघू शकता. आणि हे जे वापरण्याचे प्रमाण आणि फायदे तुम म्हणजे फायदे चांगले प्रमाण सांगतोय. एक लिटर पाण्यात एक ग्राम तुम्ही NeoDox पावडर देऊ शकता आणि सलग एक हप्ता तुम्ही देऊ शकता.
कोणत्या परिस्थितीत NeoDox पावडर द्यावी? त्या म्हणजे आपल्या पिल्ल्यांना नाही तर कोंबड्यांना श्वास घेण्यासाठी अडचण येत असेल तर तुम्ही ती पावडर देऊ शकता. आणि अन्न न खाणे म्हणजे आपल्या कोंबड्या अन्न नाही खात तरीही देऊ शकता. अंडी उत्पादन कमी झालं असेल तर एक एग प्रोडक्शनसाठी पण देऊ शकता. पचन पचन म्हणजे आपल्या कोंबड्यांना पचनक्रिया आपली म्हणजे पचन नसेल होत, आपण दिलेले खाणे त्यांच्या अंगाला लागत नसेल तर तरीही तुम्ही ही पावडर देऊ शकता. आणि आणि इतर संसर्गजन्य आजार, ताप, थकवा, डोळ्यातून किंवा नाकातून पातळ स्राव येणे याच्यासाठी तुम्ही NeoDox पावडर वापरू शकता. तर तुम्हाला आजची व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा व आमच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि बेल आयकन ऑलवर दाबून ठेवा. धन्यवाद.